इथल्या इथं तुम्ही आम्हाला ते यायची सवय लावलाय की नाही, त्यामुळे मोठे मोठे डीमार्ट वगैरे मी जात नाही. ही सवय एक झाली आहे की इथं यायची, तुमच्याशी बोलायचं, गप्पा मारायचं, सगळंच होतंय ना.
मग आमच्यात आमचं कसं बांधकाम आहे? साखर कसं किलो?
हा, बेचाळीस रुपये.
साखर
ज्वारी एक किलो करा, एवढंसं ज्वारी चालत नाही.
द्याल द्याल.
एक किलो ज्वारीला एवढं सगळं, हे सगळं बरोबर होतंय, होय ना?
हा बघा,
एवढं सगळं बरोबर होतंय, ठीक आहे.
तुम्ही तेवढंच घालायला म्हणताना मी पण
हां, ओवासुद्धा मी थोडा कमीच करणार केला आहे. फायनल सांगा मला आता काय काय झालं. एक किलो ज्वारी झाली, हे किती झाले? हरभरा डाळ, हे गहू, तांदूळ आणि जिरं वगैरे हे किती?
पाव किलो, पाव किलो, पाव किलो तांदूळ, पाव किलो. जिरे पंचवीस ग्रॅम दिले, धने पन्नास ग्रॅम.
हां, सगळे घालू पंचवीस ग्रॅम?
घाला की जिरं तेवढं घाला, धनच जरा घाला.
हां, धनं जराच घालू, पंचवीस ग्रॅम नको, थोडंसं तेवढं.
हा तेच की जरा घाला की एवढं.
हां ठीक आहे, एवढं एवढं. आणि ओवा एवढं एवढं एक चमचा.
ओवा पण जराच घालायचं.
हां, तीळ घालायचे का नाही?
नाही नाही, ते ला घरात मळताना मळताना घालायचं.
आयत्या वेळेला करताना घालायचे, करताना घालायचे. हे एवढं घालूनच करून आणू ना, आणि असंच्या असंच दळून आणू.
हा
सगळं एकत्र मिक्स करायचं
नाही, एकत्रच आहे.
होय की, एकत्रच की मिक्स करून असं दळून आणते ना,
सगळं.
हा
बरोबर ना? ठीक आहे ठीक आहे, चला द्या. आऊ बघा हां कसं होतं ते. हे आऊची रेसिपी.
असं म्हणताय होय.
आता धपाटे म्हणजे थालपीठाच्या पिठा पिठाची प्रीमिक्स म्हणा, त्याची आपण तयारी करतोय. म्हणजे हे सगळं मी एकत्र या डब्यात घालून मी दळून आणणार आहे. हे एक किलो ज्वारी आहे, सगळं हे निवडलेलंच आहे पण तरी एकदा बघितलं. पाव किलो गहू, पाव किलो तांदूळ, पाव किलो हरभरा डाळ, एवढीशी उडदाची डाळ, एवढेसे धणे, एवढेसे जिरे, एवढ्याशा मेथ्या. आणि इथं माझ्याकडे ओवा होता, पण ओवा आणि तीळ हे जेव्हा तुम्ही करता ना थालीपीठ त्यावेळेला पीठ मळताना किंवा भिजवताना त्यावेळेला घालायचं ओवा आणि तीळ, आत्ता नाही घालायचं, वास लागतो सगळा, छान नाही वाटत. <clears throat> तर आता हे धपाट्याचं प्रीमिक्स तयार करणार आहे आणि ते तुम्हाला मी दाखवलं. काल विकत आणलेलं दाखवलं, आज मिक्स करताना दाखवते. असंच म्हणजे हे भाजणार वगैरे अजिबात नाही आहे. तांदूळ जास्त घालायचे नाहीत, त्याला चरे पडतात. आणि बाकीचं इतर काहीही घालू नका, एवढंच घाला. गहू, तांदूळ, ज्वारी एक किलो घ्या, ज्वारी जास्त चालते. हरभरा डाळ, उडीद डाळ अगदी थोडीशी घाला, बाकीच्या काही डाळी घालू नका. मेथ्या घाला, मेथ्याने चव छान लागते, कडवट अशी. जिरे आहेत, मस्त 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 लागतात, जास्त नका घालू. जिरे ओवा हे जास्त घातलं की मग तुम्हाला ते चव चांगली नाही लागत बाकीचंच. ते करता थोडेसेच घाला जिरे आणि धणेसुद्धा थोडेसेच घाला. आणि करताना त्याच्यामध्ये काय तुम्हाला मेथीची पानं किंवा कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, ओवा, तीळ हे सगळं करताना घालायचं. ज्वारी आणि हे इतर साहित्य आणि हे दळपाचा डबा.
धपाट्याचं पीठ दळून आलेलं आहे. घारपोच घरगुती चक्की आहे, त्यांनी दिलेलं आहे. तर आता मी आज त्याचेच डोसे घालणार आहे, बघूया कसे होतात. हं? आणि तुम्हाला माहिती आहे, कुठलंही पीठ असू दे, त्याच्यामध्ये रवा घातला की आपलं प्रकरण फि फिसकटत नाही. तर आता हे थालपीठाचं पीठ प्रीमिक्स म्हणा, प्रीमिक्स, रेडीमेड प्रीमिक्स. आणि आता त्याच्यात आपण रवा घालूया. तुम्ही म्हणता काय हे मॅडम एका हाताने करत असता, स्टँड ठेवा, स्टँड काय ठेवा, स्टँड असा खालीवर करता येतो का? तुम्हाला असं वाटतं स्टँड ठेवलं की सगळं सोपं होतं, असं काय नसतं. चला, मी एवढा रवा पण घातला. आता मीठ वगैरे बाकी घालते, वरनं जिरे, पुन्हा कोथिंबीर, कांदा, मिरची घालूया आपण याच्यामध्ये. आणि ताकाच्या पाण्यात भिजवूया. साध्या पाण्यात भिजवलं तरी मस्तच लागतात, काय त्याच्यात एवढं मोठं नाही. माझ्याकडे ताकाचं पाणी असतं म्हणून मी ताकाच्या पाण्यात भिजवते. तर आता हे मी थालपीठ आणि डोसे यांच्यासाठी करून आणलेलं आहे, पण आता आज ते कसे चवीला होतात हे आज आपण बघूया. चला मस्त. Good morning, good morning, good morning. थालपिठीच्या पिठात ताजं ताजं थालपीठाचं पीठ करून आलेलं आहे. त्याच्यामध्ये रवा घालून मीठ घातलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण मिरच्या, कोथिंबीर, कांदा मिक्स केलेला आहे. तर आता आपण तव्यावरती तेल टाकून घेऊ आणि बघूया आता कसे डोसे होतात. डोसे तर तुम्ही रोज बघताच, तर त्यामुळे आता थालपीठाच्या पिठाचे डोसे कसे होतात बघूया. <coughs> म्हणजे एकदा पीठ तुम्ही मुलांना करून दिलं तर त्यांची ती करून खायला मोकळी. हल्ली बाहेरगावी असतात ना, मग त्यांना ते सोपं पडतं. कोणी बाहेर देशी असतात मग त्यांना ते खायला सोपं पडतं. तर आज थालपीठाच्या पिठाचे डोसे. वास तर अगदी उत्तप्प्यासारखा आलेला आहे. बघूया आता हे निघतं का. वाव! कारण मला जरा टेन्शन का होतं, गव्हाचं पीठ आहे याच्यात, उडदाचं पीठ आहे, निघणार आहे की नाही मला माहीत नव्हतं, पण जरा त्रास द्यायला लागले बरं का हे निघायला. हे बघा, जरा निघायला त्रास द्यायला लागले. बघूया काय होतं ते.
पहिलाच आहे म्हणून सुद्धा असेल, बघू. वास छान येतोय, पण <clears throat> तवा नीट बहुतेक तापला नव्हता, त्यामुळे जरा निघायला त्रास दिलेला आहे. पण तवा नीट तापला पाहिजे, तेल टाकलं पाहिजे. पण मी नंतर एकदा डोसा टाकला की त्याच्यानंतर साईडनं त्याला तेल अजिबात सोडत नाही. मला ते आवडत नाही तेलकट तेलकट, खालीच काय ते तेल लावायचं. तर जरा निघायला त्रास दिलेला आहे, पण छान वाटतोय खाताना बघते, कारण आज मी आणि मावशी दोघीच जणी आहे खायला. सेम उत्तप्प्यासारखी चव झालेली आहे, सुंदर सुंदर, मस्त मस्त. म्हणजे थालपिठाच्या पिठाचे पण डोसे बेस्टच होतात. पहिला डोसा तर मस्तच चवीला, हा दुसरा डोसासुद्धा छान झालेला आहे. पण ह्याच्यामध्ये काय आहे, गव्हाचं पीठ आहे, डाळीचं पीठ आहे, उडदाचं पीठ आहे, त्यामुळे चिकटणारे पदार्थ आहेत ना ह्याच्यात. पण अगदी उत्तप्पा म्हणजे थालीपीठाच्या पिठाचे उत्तप्पे असं ह्याला म्हणायला पाहिजे. एकदम म्हणजे हॉटेलमध्ये वगैरे गेल्यावर कसा घमघमाट येतो ना उत्तप्प्याचा, तसा वास आज स्वयंपाकघरात आहे. मस्त. आता हे निघतं का बघू. हां, मगाशी निघालं नव्हतं, म्हणजे जरा आमच्या तवा अजून तापला नव्हता. ओके, निघालं बाबा, नाही मस्त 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 निघालं. घ्या, चिकटलं नाही. आणि मी बा लांबून म्हणजे नंतर इकडे इकडे काही तेलविल सोडत नाही, फक्त सुरुवातीला जे तेल लावते तेवढंच. तर सुंदर झालेला आहे आपला हा थालीपीठाच्या पिठाचा उत्तप्पा.